हॅलो फ्रेंड्स, आज आपण उरलेल्या जेवणापासून एक चटाकेदार रेसिपी करायची आहे. तर ह्या रेसिपीसाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला एक चमचाभर राई घालायची आहे. राई आपल्याला चांगली फुटून द्यायची आहे. राई चांगली फुटली की ह्याच्यामध्ये हिंग घालायचे. तर आता राई आणि हिंग घातल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये लसूण घालायचं आहे. तर हे मी 7-8 लसणीच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये थोड्याशा चेचून घेतलेल्या आहेत, त्या घालायच्यात. कढीपत्ता घालायचा आहे, एक सुकलेली मिरची घालायची आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं. एक हिरवी मिरची मी ह्याच्यात घातलेली आहे. तर मिरची घातल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण ही उडदाची डाळ मी घालते आहे. तर उडदाची डाळ मी 1.5 तास भिजवून ठेवलेली होती, तिला स्वच्छ पाण्यात धुवून मग फोडणीमध्ये घातली आहे. आता उडदाची डाळ घातल्यानंतर थोडेसे शेंगदाणे घालायचे. तर शेंगदाणे घातल्यानंतर परत आपण ही फोडणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. म्हणजे की फोडणीला आपण छान परतून घ्यायची आहे. दाणे आणि डाळ व्यवस्थित परतले गेले पाहिजे. तर 2 ते 3 मिनटं छान परतल्यानंतर डाळ आणि दाणे आपले छान परतून झालेले आहेत. आता आजूबाजूला गॅसवर जे तेलाचे छाटे उठलेत ते पुसून घ्यायचे, नाहीतर मग तसेच ठेवले की गॅस जास्त खराब होतो. त्यामुळे आधी मी हे पुसून घेते. तर आता गॅस पण आपला स्वच्छ झाला आहे. तर फोडणीमध्ये जे डाळ आणि दाणे घातले होते ते पण व्यवस्थित परतून झालेले आहे. दाण्यांचा कलर पण छान बदलला आहे आणि डाळीचा कलर पण चांगला बदललेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. तर मसाल्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ आपल्याला थोडंसं कमीच घालायचं आहे, कारण की आपण ह्याच्यामध्ये जे जे वस्तू टाकणार आहे त्याच्यामध्ये आपण आधीच मीठ घालतो. तर मीठ घातल्यानंतर आता आपण थोडीशी हळद घालायची आहे. हळदीने आपल्या रेसिपीला छान कलर येईल. तर मीठ आणि हळद घातल्यानंतर फोडणी आपण एक वेळा परत मिक्स करून घ्यायची आहे. तर आता इथे माझ्याकडे भात उरलेला आहे. तर हा अर्धा वाडगा भात माझ्या इथे उरलेला होता. तर ह्या भाताला न टाकता मी भाताला अशी छान खमंग फोडणी करून घेणार आहे. तर आता भात घातल्यानंतर भाताला आपण ह्या फोडणीबरोबर छान मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ ह्याच्यामुळे आपल्याला कमी टाकायचं असतं की भातामध्ये पण मीठ घालतो म्हणून जास्त खारट होऊ नये म्हणून थोडंसं मीठ कमीच घालायचं. तर आता भात घातल्यानंतर भाताला मी फोडणीबरोबर व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे.
तर ह्या भाताचा वास पण इतका छान सुटतो की पटकन खायची इच्छा होती. तर आता आपला हा भात फोडणीसंग बरोबर मिक्स झालेला आहे. जर जेवणामध्ये भात थोडासा जास्त झाला तर भाताला टाकू नका आणि ह्याप्रमाणे फोडणी करून खा, तर घरामध्ये लहान मुलांना पण हा भात आवडेल आणि ते पण आवडीने खातील आणि जेवणाचा नाश पण होणार नाही. तर आता सगळ्यात शेवट आपल्याला ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आपण भाताला परत एक वेळा मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला माझी ही फोडणीच्या भाताची रेसिपी कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खाली बेल आयकॉन दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक कराल तर माझ्या नव्या नव्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्याजवळ येत राहतील आणि तुम्हाला सगळे व्हिडिओ बघायला मिळेल. तर बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.